Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, शिक्षण सेवक रद्दसाठी जे काही पालकांनी <clears throat> आंदोलन उभं केलेलं आहे, म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चोवीस तारखेपासून जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाच्या आधी एक महत्त्वपूर्ण एक कार्यक्रम आहे, ज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, हे व्यक्ती त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि याच अनुषंगाने म्हणजे त्या दिवशी चो बावीस तारखेला रविवार आहे आणि रविवार असल्याकारणाने जे आजूबाजूचे जिल्हे आहेत, म्हणजे सांगली असेल, कोल्हापूर असेल, त्यानंतर सातारा असेल, तर या ठिकाणचे जे शिक्षणसेवक आहेत ते शिक्षणसेवक रविवारी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतात. आज जवळपास सातारा जिल्हा परिषदला सातशे आठशे उमेदवार हे जॉईन झालेले आहेत. तर मी स्पेशली सातारा जिल्ह्यातील जॉईन असणाऱ्या सर्व शिक्षणसेवकांना, नवनियुक्त शिक्षणसेवकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की बावीस तारखेला आपण साडेनऊ वाजता जिल्हा जिल्हा परिषद या ठिकाणी सर्व नवनियुक्त शिक्षक त्या ठिकाणी जमा होतील. आदरणीय मुख्यमंत्री पण येणार आहेत, त्यानंतर पवारसाहेब पण येणार आहेत. त्यामुळं आपली जी भेट आहे ती भेट मुख्यमंत्र्यांसोबत होऊ शकते, कारण तिथले जे संयोजक आहेत त्या संयोजकांसोबत माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी ते सांगितलंसुद्धा आहे की तुमची एक टीम आम्ही त्यांच्याशी भेट त्या ठिकाणी घडवून आणू. तर यासाठी जास्तीत जास्त शिक्षण सेवकांची आपण ब बावीस तारखेला आपली एक मीटिंग होईल साडेनऊ वाजता, नऊ साडेनऊ वाजता, करेक्ट साडेनऊ वाजता तुम्ही सर्वजण जिल्हा परिषदला जमा व्हायचं आहे. जे काही आजूबाजूचे पूर्ण तालुके असतील, कारण सातारा जिल्हा एवढा येणारे जे आहेत म्हणजे फलटण असेल, पाटण असेल, कराड असेल, वाई असेल, दोन तासाचा रस्ता आहे. महाबळेश्वर असेल, जावळी असेल, दीड दोन तासाचा रस्ता आहे. सकाळी सातला जरी निघले नऊपर्यंत तुम्ही पोहोचता. आपल्याला सर्वांना, सर्व नवनियुक्त शिक्षकांना सूचना आहेत, साडेनऊ वाजता तुम्ही तिथे या. आपण सर्व नवनियुक्त शिक्षक बैठक घेऊया. आपले काय प्रश्न आहेत, आपले काय मागण्या आहेत किंवा आपली काय चर्चा करायची, हे सर्व आपण साडेनऊ ते साडेदहापर्यंत, पावणे अकरापर्यंत चर्चा करूया. कार्यक्रम तसा अकरा साडे अकराच्या नंतर सुरू होणार आहे. दुसरी गोष्ट आहे की येणाऱ्या जे काही शिक्षणसेवक आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. त्यामुळं मला वाटतं आहे की सर्वांनी तिथं येणं गरजेचं आहे. एक दिवस आपण सर्वजण भेटूया, चर्चा करूया, आपले प्रश्न त्या ठिकाणी समजून घेऊया. कारण दोन तीनपर्यंत जरी कार्यक्रम झाला तर तुम्ही आरामशीर पाच सहा वाजेपर्यंत, हार्डली सात वाजेपर्यंत घरी पोहोचता. त्यामुळं माझ्या माझी विनंती आहे सर्व सातारांच्या सर्व साताऱ्यांच्या नवनियुक्त शिक्षकांना की तुम्ही बावीस तारखेला साडेनऊ वाजता जिल्हा परिषद या ठिकाणी जमा व्हायचं आहे. त्या ठिकाणी आपली एक बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये आपली पालकांचं जे आंदोलन आहे त्याबाबतही आपण चर्चा करूया. तसेच आपण पुढचं जे काही त्या दिवसाची भेट आहे त्या भेटीसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी विनंती करू. जर आपण मोठ्या संख्येने उपस्थित असाल तर तिथले संयोजकाला सुद्धा आपली गोष्ट ऐकावं लागेल, तसं ते त्यांनी म्हटलेलेच आहे. परंतु आठ नऊशे हजार मुलं जर आपलेच येत असतील तर विचार करा की त्या सभागृहामध्ये जवळपास आणि साठ ते सत्तर टक्के शिक्षणसेवक असतील आणि त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण मागणी करू शकतो, आपण त्या कार्यक्रमामध्ये त्यांना बोलवू शकतो, कारण सर्व शिक्षणसेवक असल्याकारणाने आपल्याला तिथं मागणीसुद्धा करता येईल. त्यामुळं मोठ्या संख्येनं बावीस तारखेला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. सातारा जिल्हा बँकेचा कार्यक्रम आहे, त्यामुळं साडेनऊ वाजता सर्वांनी जिल्हा परिषद ग्राउंडला यायचं आहे, एवढे विनंती मी तुम्हाला करतो आहे. तसा मेसेज आपण ग्रुपला सर्क्युलर सर्क्युलर करू, म्हणजे पाठवू, आणि हा व्हिडिओसुद्धा सर सर्वीकडे तुम्ही पाठवा, जेणेकरून चोवीस तारखेच्या पालकांच्या आंदोलनाला जेवढे जास्त गर्दी जमा करता येईल किंवा जेवढे जास्त पालकाला आव्हान करता येईल तेवढं निश्चितपणे करायचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. आणि जे येणार असतील त्याने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपची लिंक आहे, त्या लिंकद्वारे जॉईन करा आणि या पालकांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.